एक रुपयात पीक विमा, ढोल बजाव ढोल, ढोली मारो बजाव ढोल, एक रुपयात विमा, घ्या ढोल, रुपयात विमा, बरेली पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण, मला त्यांचं नाव माहित नाही.
अगोदरच्या सरकारमध्ये कृषी मंत्री राहिलेले धनंजय मुंडे यांच्या बीड जिल्ह्यात पीक विमा घोटाळा समोर आला. दोन हजार तेवीस मध्ये शासकीय जमिनीवर विमा भरला, त्यात काहीच कारवाई न झाल्याने घोटाळेबाजांचं मनोबल वाढलं. मग दोन हजार चोवीस मध्ये फळबाग नसतानाही विमा भरला. हे घोटाळे समोर आल्यानंतरही अजूनपर्यंत कोणावरच कारवाई झालेली नाही. म्हणजे शेतीखालच्या जमिनीचं नुकसान झालं तर जो पीक विमा शेतकऱ्याला दिला जातो तो विमा मिळवण्यासाठी यांनी शासकीय जमिनी, फळबाग जमिनींचा वापर करून घेतला आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वाटचे पैसे लाटले. बोगस पीक विमाचा हा मुंडे पॅटर्न या आधीही चर्चेत आलाय, पण यातले दोषी मोकाट ते अजूनही मोकाटच आहेत. त्यामुळे मुंडेंविरोधात होणारी कुजबूज आता वाढायला लागली. नैसर्गिक आपत्ती ओढवली तर नुकसान भरपाई म्हणून पीक विमा दिला जातो, पण बीडमध्ये यातूनही पैसे कमवले गेलेत. दोन हजार तेवीस मध्ये पुनरावृत्ती झाली आणि दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा पुन्हा व्यवस्थेचा फायदा घेतला गेलाय. दोन हजार तेवीसच्या खरीपात बनावट पीक विमा भरल्याचा प्रकार समोर आला होता. रब्बी दोन हजार तेवीस मध्येही अतिरिक्त पीक विमा भरल्याचं समोर आलं होतं. हा गैरप्रकार कृषी विभाग आणि विमा कंपन्यांच्या निदर्शनास आला. विमा कंपनीकडे बनावट पीक विमा भरल्याची संपूर्ण माहिती उपलब्ध होती, पण महसूल आणि कृषी विभागाने कारवाई करायला दिरंगाई केली. मग यंदाच्या अधिवेशन काळात सरपंच संतोष देशमुख प्रकरण चर्चेत आल्यानंतर आमदार सुरेश धस यांनी पुन्हा या घोटाळ्याची आठवण करून दिली. तेव्हा ते काय म्हणाले पाहूया.
काय चाललंय अध्यक्ष महोदय? गोरगरिबाचे दुसऱ्याचे पैसे भेटणार राव शेतकऱ्याचे. हे कैलास पाटील ह्याचं पाताडे वाकडे तिकडे झाले, उपोषणाला बसलोय बरं का. सन्माननीय सदस्य म्हणतो मी कैलास पाटील, दुसऱ्यांदा मायबाप निवडून आलाय. आमचे राणा दादा सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, राणा पाटील इथंच बसतात म्हणून मी इकडं म्हणतो. राणा जगजित सिंह पद्मसिंह पाटील सुप्रीम कोर्टापर्यंत गेले तरी सुद्धा न्याय मिळाला नाही. बजा झाल्या ज्यांनी कुत्रा आहे का मांजर आहेत हे सुद्धा विचारलं नाही. अध्यक्ष महोदय, माननीय आमचे जामनेरचे प्रतिनिधी, राज्याचे संकटमोचक, अरे बदलापूरची एवढी भयानक घटना झाली तिथं सुद्धा स्वतः जाऊन उभा राहणारा, बाटली त्याच्या दिशेने फेकली तरी सुद्धा उभा राहिला आमचा गिरीश महाजन. गिरीश महाजनांच्या जिल्ह्याचा सुद्धा विमा मिळाला का विचारा ना. काय चाललंय अध्यक्ष महाराज? गरीब शेतकरी पैसा भरतो आणि आम्हीच घोषणा केली एक रुपयात पीक विमा, ढोल बजाव ढोल.
डोली मारो बजाव ढोल, एक रुपयात विमा घ्या ढोल, एक रुपयात विमा, परळी पॅटर्न. आणि त्या राज्याचे कृषी मंत्री कोण? मला त्यांचं नाव माहित नाही अध्यक्ष. दादा भुसे होते का? अनिल पाटील होते वाटतं, अमळनेरचे. साहेबराव पाटलांपासून बघतोय अमळनेर आम्ही. तुमचं अमळनेर तर लय कलाकार आहे, पहिल्यांदा डबल निवडून दिलाय बाबा, नाही तर दरबारीला नवीनच येतो, पार नंदुरबारून चौधरी येतो. नाही, मी नोटीस पस्तीसची दिलेली नाही, त्याच्यामुळे मी नाव घेणार नाही अध्यक्ष महोदय. आणि हे कालावधी आत्ताचा नाही, तेवीस चोवीसचा, तेवीस ला अध्यक्ष महोदय थोडं साधलं, थोडं थोडं साधलं. बीड जिल्ह्याचा कालचा आकडा सांगितलाय दोन हजार तेवीसचा अध्यक्ष महोदय मी सात हजार हेक्टरचा. धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन हजार हेक्टर वरती गुन्हे दाखल झालेत. तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्याला विचारलं, ओंबासे नावाच्या कलेक्टरला विचारलं. अध्यक्ष महोदय, परभणीमध्ये पंधरा हजाराच्या आसपास, वीस हजाराच्या आसपास दोन हजार तेवीस ला झाला. आणि हा जो घोटाळा आहे हा दोन हजार चोवीस ला आत्ता सापडलाय. कोणत्या ग्रामपंचायतीत नाव सांगतो राजेश विटेकर साहेब, दोन ग्रामपंचायती आहेत बघा, तक्रार सुद्धा कोणी केली. ग्रामपंचायत कार्यालय सादगीरवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. सरपंचाचं नाव आहे सौभाग्यवती दगडूबाई गोविंदराव केंद्रे. केंद्रे हे आडनाव सुद्धा वंजारी बांधवांमध्येच आहे. तक्रार सुद्धा वंजारी बांधवांनी केली बरं. आणि उपसरपंच अतुल आनंदराव गुट्टे यांचं म्हणणं आहे की हे जे केंद्रे आणि गुट्टे आलेले आहेत हे परळीद्वारे आमच्या तांड्यावर आलेत, आमच्या गावात आले. तिथल्या केंद्रांना आणि गुट्ट्यांना तरी जागेवर राहू द्या राव, तिथून बी हाकलून लावतात त्यांना. हा, हे काय चाललंय? धाराशिव जिल्ह्यामध्ये भरलेला तीन हजार हेक्टरचा बोगस विमा सगळे शेतकरी परळी तालुक्यातले. बीड जिल्ह्यातले परळी सोडता बाकीच्या सगळ्या तालुक्यात, धारूर असेल, माजलगाव, वडवणी, आष्टी. अहो, एक काशेवाडी आंबेवाडी नावाचं गाव आहे दादा माझ्या मतदारसंघातलं, त्या गावाला तर त्या ह्याचा दर्जाच नाही, महसुली दर्जाच नाही, त्याच्यावर चार हजार हेक्टरचा विमा भरलाय. तुमच्या शेजारच्या आपल्या शेजारचे पॅटर्नवाले जे आहेत त्यांनी भरला आहे चार हजार.
तर अशा प्रकारे हल्लाबोल सुरेश धस यांनी केला.
या प्रकरणात तेव्हा प्रशासनाकडून म्हणजे जेव्हा प्रकरण समोर आलं तेव्हा कारवाई करण्याचे प्रयत्न झालेच नाहीत असं नाही. मग नेमकी माशी शिंकली कुठे? तर तत्कालीन जिल्हाधिकारी दीपा मुधोळ यांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांनी पीक विमा घोटाळा करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करावा असा आदेश दिला होता. पण तालुका कृषी अधिकाऱ्यांनी जबाबदारी झटकली, पीक विमा कंपनीनेच गुन्हा दाखल करावा अशी भूमिका घेतली. त्यामुळे अजूनही या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला नाही. या सगळ्यानंतर सर्वात मोठा सवाल उपस्थित होतो तो म्हणजे तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा घोटाळेबाजांविरुद्ध कोणतीच भूमिका का जाहीर केली नाही? त्यांनी भूमिका घेतली नाही म्हणून बोगस पीक विम्याचे कारनामे सुरूच राहिले. दोन हजार तेवीस मध्ये गुन्हे दाखल झाले असते तर दोन हजार चोवीस मध्ये बनावट पद्धतीचा विमा भरण्याची हिंमत झाली नसती. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वाटचे पैसे अशा प्रकारे लाटले गेले नसते. पण मुंडे यांनी त्यांची भूमिका जाहीर केली नाही. आणि याही पुढचं म्हणजे हिवाळी अधिवेशनात धसांनी अशा प्रकारे घोटाळ्यातल्या नावांसह यादीच वाचून दाखवली तरी त्यावरही मुंडेंनी शब्दही काढला नाही. आता यावरती नेमकं यानंतर काय होतं हे पाहण्यासारखं असणार आहे. पण तुमचं यावर म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया अवश्य कळवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.